नमस्कार, Shivshahi Paithaniमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे डबल पल्लू हँडलूम पैठणी, जी की येवल्यामध्ये खास या पैठणी बनतात, ती ती पैठणी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि मुंबईकर, तुम्ही जर कधी व्हिडिओ मुंबईमधून पाहत असाल तर आपण तुमच्या सेवेसाठी ही डबल पल्लू पैठणी Thane branch, Dadar branch, Kalyan branch आणि वाशी ब्रँचमध्ये आपण अवेलेबल केलेले आहेत. पूर्ण वेगवेगळ्या रंगसंगतीनुसार ह्या पैठण्या आपण बनवून तुमच्यासाठी तुमच्या सेवेत आपण बनवलेल्या आहेत. यामध्ये वेगवेगळ्या प्राइस सुद्धा असतात. टिश्यू पदर असतात, फॅन्सी पदर असतात, महाराणी पल्लू असतात. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे विविध असे रंग तुम्हाला बघायला मिळतील. वेगवेगळ्या कॉम्बिनेशननुसार त्यांच्या प्रत्येकाची रेट हे वेगवेगळे आहेत, पदरावरती डिपेंड असतात. तर तुम्हाला हे आता मी जे काही दाखवत आहे कलर, हे सगळे डबल पल्लूचे कलर आहेत. सुंदर असे डबल पल्लूचे कलर तुम्ही आता बघून नक्कीच आमच्या शॉपला व्हिजिट द्या. पुणेकर असाल तर पुणे पुणेकर तुम्ही लक्ष्मी रोडला व्हिजिट करू शकतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही बघत असाल तर आपली शॉप गुलमंडीमध्ये आहे. येवल्यात जर कधी आलात तर तुम्हाला फतेबुरुज नाका येवल्यालाच तुम्हाला आपली शॉप बघायला मिळेल. जळगावला पण आहे, कराडला आहे, संगमनेरला आहे, परभणीला आहे, नारायणगावला आहे. विविध ठिकाणी आपल्या सगळ्या टोटल पंधरा ब्रँच आहेत. तर तुम्ही कोणत्याही ब्रँचला व्हिजिट देऊन आपल्या सगळ्या पैठणीचं कलेक्शन बघू शकतात. सुंदर अशी हातमागावर बनवलेली ही पैठणी आहेत. वेगवेगळे मोर, वेगवेगळे कुईरी आणि वेगवेगळ्या पल्लू सोबत जे काही मोरांची कला आहे या पैठणीवरती आम्ही दाखवलेली आहे. कलर इतके सुंदर आहेत. हा बेबी पिंक कलर इतका छान आणि थोडी बॉर्डरची कॉन्ट्रास्ट आणि मोठी बॉर्डर येणार, याला चोप बॉर्डर असे म्हणतात. तर ही सुद्धा तुम्ही कलर कॉम्बिनेशन मध्ये बघा, इतकी छान दिसते ही पैठणी. या पैठणीवरती तब्बल चौदा मोर तुम्हाला बघायला मिळतील आणि पूर्ण फ्रेमिंग मध्ये बनवलेला हा डबल पल्लू बघायला मिळेल. किंमत आहे ह्या डबल पल्लूची तेरा हजार पाचशे रुपये. तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकतात. आपल्या शॉपचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही नंबर घेऊन तर असे छान रंगीत संगीत वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला डबल पल्लू पैठणी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल बेल आयकॉनला क्लिक करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा, कारण तुमच्या कमेंटमुळे आम्हाला कळणार आहे की तुम्हाला काय अजून नवीन बघायचं आहे. त्यानुसार मी तुमच्यासाठी सगळं कलेक्शन घेऊन येणार आहे. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.